चार ठाण्याच्या शंभर शंभर नव्या अगरवालने आय सी एस सी बोर्डात घवघवीत यश संपादन आहे कबड्डी खेळताना डाव्या हाताचे हाड मोडले असूनही नव्या अगरवाल हिने आय सी एस सी दहाव्या वर्गामध्ये नव्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण मिळवले आहेत डाव्या हातात लोखंडाचा रॉड असूनही त्याने दिवसातून दोन ते तीन तास तिने अभ्यास केला आणि महाराष्ट्रात प्रथम क्रमांक पटकावला नव्या अगरवाल ही राष्ट्रीय बास्केटबॉल खेळाडू आहे तिला भारतासाठी बास्केटबॉल खेळायचं आहे ठाण्यातील कोलशेड रोडवरील ढोकाई कॅम्पसमध्ये राहणाऱ्या सोळा वर्षीय नव्या अग्रवाल हिने आय सी एस दहावी बोरणामध्ये चार विषयांमध्ये पैकी शंभर गुण मिळवले आहेत टक्केवारी एकूण नव्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के इतकी आहे तर नव्या अगरवालने सांगितलं की ती दिवसातून केवळ दोन ते तीन तास अभ्यास करायची कबड्डी खेळताना डाव्या हाताचं हाड मोडूनही तिने आय सी दहावीच्या बोर्डामध्ये नव्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण मिळवून खरोखरच एक वेगळा आदर्श निर्माण केला आहे तो स्टार्ट मी तो एकदम की हा नाईन्टी नाईन पॉईंट नाईन आहे तो, तो, तो के लास्ट स्पीच दिला

और मुझे बहुत मेहनत करना पड़ा मतलब वापस उठने के लिए और उसमें बहुत लोगों का सपोर्ट था पेरेंट्स का तो मतलब उन्होंने 24/7 में इतना मदद किया उसके बाद बस आंटी का फिर स्कूल स्टाफ स्कूल टीचर्स प्रिंसिपल ट्यूशन टीचर सब मेरे साथ लगे रहे और उसका ये फ्रूट आया अगस्त ट्वेंटी में उसने अपना का दो मेजर ब्रेक किया वाइल्ड प्लेट कबड्डी

ठीक है स्पोर्ट्स नहीं खेल पाएगी अपना प्रिंटिंग पे फोकस दिस इज योर टाइम स्टैंडर्ड इसकी वजह से क्या कुछ प्रॉब्लम नहीं। जी कोई ट्रैक्ट नहीं लेना है कोई एजुकेशन में नहीं जाना है गो गौ अवे टाइम